तर मित्रांनो, आज मी कुठला रील स्टार किंवा कुठला यूट्यूबर किंवा कुठला कंटेंट क्रिएटर म्हणून व्हिडिओ नाही बनवतोय. आज मी एक बाप म्हणून व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे, मला मुलगी झाली. अजून माझ्या घरात दोन मुली. तर आमचं सगळं म्हणजे सुखान चालू होतं संसार पूर्ण. म्हणजे मी माझ्या मुलीचं संगोपन एकदम चांगल्या प्रकारे करत होतो. मग काल मग मी ठरवलं की आपल्या बाळाचं नाव ठेवायचं. बाळाचं नाव मी ठेवलं, पण म्हणलं आता मुलीचं नाव ठेवायचं म्हणलं कार्यक्रम करू म्हणलं. तर मी कार्यक्रम एक दिवसावर ठेवणार होतो. मग चला म्हणलं सगळ्यांना आपण कॉल करूया म्हणलं, आपल्या नातेवाईकांना, परत आपले जवळचे मित्र, अजून ज्या लोकांना मी आपलं मानतो, जवळचं मानतो, जे माझ्या सुखादुःखात माझ्या जवळ होते, त्यांना सगळ्यांना फोन करू म्हटलं. अजून सगळ्यांना मी कॉल पण लावले. अजून त्यातनं बऱ्याच लोकांचे म्हणजे मी फोन केले, बऱ्याच लोकांचे रिप्लाय असे होते की अरे तुला दुसरी पण मुलगीच झाली होय, आता तुझं कसं होणार, पुढचं तुझं म्हातारपण कसं जाणार.
त्यात माझं शिजर आहे म्हटल्यानंतर ना म्हणतात की आता हिचं ऋतूचं तर शिजर आहे, आता तुम्ही म्हणजे तिसरं पण तुम्हाला नाही का म्हणजे पोरगं व्हायला पाहिजे ना असं म्हणजे चुकीचं आहे.
आणि तिसरी पण मुलगी झालं तर कसं होणार तुमचं.
हे सगळं म्हणजे चुकीचंच आहे म्हणा. पण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा वेगळे दुसरे माणसं बोलतात ना तेव्हा वाईट वाटत नाही, पण जेव्हा आपलीच माणसं बोलतात ना त्यावेळेला मनाला लागतं या सगळ्या गोष्टी.
पण ह्या सगळ्या गोष्टी असं बोलायला नाही पाहिजे ती. म्हणजे मला दोन मुली आहेत, माझं दुर्दैव आहे का? मला दोन मुली झाल्यात, मी खुश आहे.
आम्ही सगळेच खुश होतो आम्ही आमच्या घरात.
मग तुम्ही काय एवढा विचार करताय आमच्याबद्दल? हां, ज्यांना मुलं आहेत, ज्यांच्या घरात मुलं आहेत, त्यांच्या घरात जाऊन बघा आज त्यांचे आईबाप त्यांच्याजवळ आहेत का? मी म्हणजे मुलांना काय असं वाईट म्हणत नाही, त्यांचे आईबाप अनाथ आश्रमामध्ये आहेत. मी सगळ्याच मुलांबद्दल असं नाही बोलत, अजून मी मुलं वाईट असतात असं पण नाही बोलत आहे. माझं म्हणण्याचा उद्देश काय आहे की आपल्या लेकरांवर संस्कार चांगले झाले तर लेकरं आईबापांना ती सांभाळतात. पण देवाने जी गोष्ट दिली त्या गोष्टीत आम्ही खुश आहे ना, मग तुम्ही आमच्याबद्दल एवढा का विचार करताय?
म्हणजे असं मनाला लागायसारखं बोलावं नाही माणसाने.
सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टीत ह्याच्या आधी पण म्हणजे मुलगी झाली म्हटल्यावर दवाखान्यात मी फोन केला होता. दवाखान्यात मग फोन केल्यावर त्या टायमाला पण तसंच बोलणं, आत्ताही तसंच. मला वाटलं जाऊ दे म्हटलं आता दवाखान्यात त्या टायमाला त्यांनी भावनेच्या भरात बोलले असतील, पण आता त्या सगळ्या गोष्टी मी विसरून गेलतो. पण नंतर पण आता मी म्हटलं पुरीचं नाव ठेवायचं कार्यक्रम आहे, पण नंतर ना डबल डबल तीच गोष्ट, डबल डबल तीच फिरून आणते ती.
वाईट वाटतं या सगळ्या गोष्टी म्हणायला.
अशा मला म्हणजे अशा लोकांचं खूप वाईट वाटतं की ह्यांच्यामुळं मुलींच्या जातीला धोका आहे. ह्या अशा लोकांमुळं, ह्यांच्या मानसिकतामुळं. ह्यांची मानसिकता नाही म्हणजे मुलगी झाली की तोंड वाकडं करायचं, अजून मुलं झाली की नाचवत घरी न्यायची. हे कुठला तुमचा न्याय आहे? झाली मुलगी मला, मी माझ्या मुलीला सांभाळायला मी खंबीर आहे.
पण आमच्या मनात वगैरे असं काही नव्हतंच पहिली गोष्ट आहे का नाही.
पण
मुलगा झाला काय मुलगी झालं काय, आम्हाला दोन्ही समानच आहे.
पहिल्यापासून म्हणजे आमच्या घरात दुसरी पण भाग्यलक्ष्मी आली. माझी पहिली जी होती ना ती माझी पहिली लक्ष्मी आहे, दुसरी आली ती भाग्यलक्ष्मी. मग तुम्ही का मध्ये बोटं करता, तुम्ही का असं काड्या करता? तुम्ही म्हणजे जर त्या बारीनं असं म्हणजे त्याला का त्याला अजून पण पोरगीच झाली, हे झालं, ही म्हणजे जवळची लोकं बोलते ती, लांबची कोण नाही ती, आपल्या जवळची लोकं अशी बोलते.
म्हणून तर वाईट वाटतं ना. दुसरं कोण.
दुसरं कोण म्हणलं असतं मला काहीच वाटलं नसतं, पण ज्यांना मी आपलं समजतो, जे लोक आपल्या जवळची तीच लोक असं बोलायला लागली ती, या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. अजून ह्या गोष्टीचा मला म्हणजे खूप म्हणजे खूप राग आला आहे. पण जाऊ द्या, कसं आहे ना, त्यांना बोलून आपलं तोंड आपण घाण नाही करून घ्यायचं. दाखवणार मी काय ना काय तर माझ्या लाईफमध्ये करून दाखवणार. अजून या दोन माझ्या पोरीसाठी लय काय करणार मी. ह्यांच्याच म्हणजे जी लोकं आज माझ्याबद्दल बोलतात ना, त्यांच्या तोंडावर सगळ्यांच्या म्हणजे हे टाकणार, काय म्हणतात त्याला, त्यांची सगळ्यांची तोंड गप करणार माझ्या पोरींवर चांगले संस्कार करून. जी म्हणतात ना आम्हाला मुलं आहेत, आम्हाला मुलं आहेत, बघू हाय म्हणजे मी पण इथंच आहे, त्यांनी पण इथेच आहेत, किती कोण कोणाला सांभाळते, कसं काय होतंय, म्हणजे मुलं असलेली चांगली का?
पण असं नाही बोलायला पाहिजे ना एखाद्याला. जे झालं ते झालं ना. उलट त्या आता आम्ही चांगल्या गोष्टीसाठी कार्यक्रमासाठी बोलवणार होतो सगळ्यांना.
म्हणजे त्याच्यात पण मी आता नाही, आता नसतो कोणाला बोलत. मी कार्यक्रम करणार, मी माझ्या घरामध्ये कार्यक्रम करणार, आमच्या घरात एवढा मोठा कार्यक्रम करणार, पण कोणाला नाही बोलणार. कारण तर अशा लोकांना मला तर वाटत नाही आपल्या घरी बोलवावं म्हणून. ती म्हणजे आपल्यापासून लांब असलेलीच बरी ती अशी लोकं.
जी भेदभाव करतात मुला मुलीमध्ये.
म्हणजे तुमचा मुलगा झाला म्हणजे तुम्ही वाजवत नेणार, आणि आमची मुलगी झाली की तुमची तोंड वाकडी होणार. अरे पण त्या गोष्टीचं आम्हाला काय वाटत नाही ना,
आम्ही आनंदातच होतो.
आम्ही खुशीत आहे. आम्ही म्हणजे आमच्या मुलीचं संगोपन आम्ही चांगल्या प्रकारे करतोय. अजून असं नाही की आम्हाला कुठल्या गोष्टीचं वाईट वाटत नाही आम्हाला मुलगी झाली म्हणून. उलटं मला अभिमान आहे की माझ्या घरात लक्ष्मी आली.
आणि ह्यांना पहिल्यापासून अजून एक मुलगीच पाहिजे नव्हती.
कारण तर हां, मुलं काय करणार आहेत? तुम्ही म्हणताय मुलं काय म्हणतात ती वंशाचा दिवा असतो.
मुली पण नसतात का? उलट मुलीच बघतात आई बापांना.
कसं आहे ना, ह्यांचं म्हणजे ह्या माणसांच्या असल्या मानसिकतेमुळं म्हणजे पोरींच्या जातीसाठी धोका आहे.
आहेच.
असले विचार तुमचे बदला पहिल्यांदा.
भेदभाव करायचं बदला.
जे तुम्ही विचार असले करता ना ते ते विचार तुमचे पहिले सोडून द्या. अजून समोरच्यांनी फोन केला आहे, चांगल्या गोष्टीसाठी फोन केला आहे, ह्या गोष्टीचं जरा भान ठेवून. मला माहिती आहे तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, मी व्हिडिओ तुमच्यासाठीच काढले, कारण तर फोनवर मी काय गोष्टी तुम्हाला बोलता येत नव्हत्या, मला दिला मी विषय सोडून तिथल्या तिथंच. पण जे कोण मला फोनवर बोललं आहे, ही व्हिडिओ ते लोकं पण बघतात माझा, म्हणून हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे.
आता आम्हाला बोललंय ठीक आहे, पण अजून कोणाला असं बोलू नका.
असं म्हणजे समोरच्याची मनं दुखून तुम्हाला काय भेटतं तुम्हाला?
आम्ही एक समजून घेतलं.
आहे ना मुलगी, मुलगी आहे तर आम्ही आमच्या मुलीमध्ये खुश आहे. तुम्ही आमच्या मुलीबद्दल म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल एवढा काय जास्त विचार करता? नाही तुम्हाला हक्क त्या गोष्टीचा. आता कार्यक्रम पण थाटात करायचं, पण इथनं पुढं फोन लावायचं नाही कोणाला.
नाहीच की.
झालं ना तुझ्या मनासारखं पूर्ण. फोन लावले त्यांना, मी तुला आधीच सांगत होतो फोन लावायच्या अगोदर पण.
आता कसं आहे, आपली माणसं आहेत, आपल्या माणसाला काय कार्यक्रम असलं की बोलावं लागतं.
आपली माणसं, आपलीच माणसं आपल्या घात करते ती.
त्यामुळं म्हटलं ते मला काय माहिती असं काय होऊन बसणार आहे म्हणून. आता परत मग कार्यक्रम आपण ठेवला असता आणि परत जर नाही बोलवलं असतं, परत तिथून पण बोललेच असते ना की साधा फोन पण केला नाही म्हणून.
आता तसल्यांना फोन करायचीच नाही. साधं
आता कोण आता नाही करणार इथून पुढं.
तुम्हाला लय वाटत होतं ते लय चांगले असते, लय चांगले असते ती, तुमच्यामुळे या सगळ्या गोष्टी झाली ती.